Good morning everyone, welcome back to my channel. तर आज आहे 13 फेब्रुवारी, म्हणजेच मंगळवार आहे आणि आज आहे आपली माघी गणेश जयंती. तर तुम्हाला सगळ्यांना माघी गणेश जयंतीच्या खूप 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 शुभेच्छा. तर बस माझी मॉर्निंग आता झालीच आहे थोड्या वेळापूर्वीच आणि आता वाजले आहेत 8:15 आणि बस प्रिशाला उठवलं आहे, ती गेली फ्रेश व्हायला आणि मी सकाळ सकाळ शिरा बनवला आहे, because देवांशला शिरा चपाती वगैरे सकाळी खायला आवडतं, तर मुलांना जे आवडतं ते बनवून दिलेलं चांगलं आहे. तर मग तेच बनवलं आहे आणि मॉर्निंगची सुरुवात झालीच आहे आणि आज गणेश जयंती आहे, तर ऑब्व्हियसली छान अशी पूजा वगैरे करायचीच आहे. मंगळवार आहे तर पूजा तर माझी असतेचच, पण आज गणेश जयंती आहे तर मग ऑब्व्हियसली काहीतरी स्पेशल असणारच. तर बस तयारीला लागायचं आहे. अजून देवांश तर झोपला आहे आणि प्रिशा गेली आहे फ्रेश व्हायला. तर म्हटलं विचार करते मी आता पूजा करून घेते, एक एक सगळं आटपलं की बरं पडेल मला पुढे सगळं करायला. आणि तिला पण नंतर मग सोडायला वगैरे जायचं आहे, मग देवांश उठला की त्याच्या मागून मागून सगळं. तर चला बघूया पुढे पुढे कसा दिवस स्पेंड होतो आहे. तसं मी तुमच्याबरोबर प्रत्येक गोष्ट शेअर करेनच अँड I hope तुम्हाला हाचा व्लॉग बघायला आवडेल. So stay tune. चला तर इकडे माझ्या मस्त मी मूर्त्या क्लीन करून घेतल्या आहे, छान पितांबरीने स्वच्छ करून घेतलं आहे. आणि माझ्याकडे याच्यामध्ये ना हळद आणि कुंकू दोन्ही पण संपलं आहे. तर बस मी हे सगळं इंडियातून घेऊन आली होती येत्या वेळी आणि आता मला त्याच्यातच भरून ठेवायचं आहे आणि मग पूजा करून घ्यायची आहे. आणि आता वाजल्यात 8:30 होऊन गेलेत, मला प्रिशाला सोडायलासुद्धा जायचं आहे आणि देवांशलासुद्धा उठवायचं आहे. तर आणि इथे मस्त हळद कुंकू भरून झालं आहे. तर आता पटापट देवाला हळद पिंजर करून घेते. काल शैलेशना ऑफिसवरून येतानाच मी त्यांना सांगितलं होतं की छान फुलं घेऊन या, तर त्यांनी एक मस्त बुके आणला होता. इकडे आपल्यासारखी तर फुलं मिळत नाही, तर बुकेच घेऊन यावा लागतो. तर काल त्यांनी आणला होता आणि त्यांना मी छान कट करून वगैरे ठेवलं आहे. येस, पटापट आता पूजा करून घ्यायची आहे.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
अंधन को आँख देत कोढ़ियन को काया. बांझन को पुत्र देत निर्धन को माया.
तर पूजा वगैरे छान झाली आहे आणि मंदिर खरंच खूप छान वाटतं आहे. माझं तिकडेच लक्ष जात आहे आणि खूप छान वाटतं. फुलांनी वगैरे पूजा केली तर खूपच सुंदर वाटतं आणि प्रसन्न वाटतं एकदम. माझ्या दिवसाची सुरुवात असं वाटतं की खूप सुंदर झाली आहे. आणि देवांश वगैरे उठला आहे. बस आता प्रिशा पण फ्रेश होऊन आली आहे, तिला आता रेडी करायचं आहे. देवांश, तू काय करतो? चला आता दीदीला सोडायला जायचं ना? दीदीला सोडायला नाही जायचं का? नाही जायचं? तुला काय पाहिजे? चिप्स पाहिजे? नाही, मी तुला मम्मम बनवलंय, मग मम्मम खायचं नाही. तर त्याला उठल्या उठल्या चिप्स दिसत आहेत, पण त्याला मी शिरा बनवला आहे, तर मग शिराच देणार आहे. तर चला. हाय, काय खातो तू? काय खातो? चिप्स खातो? वाव, सगळ्यांना गुड मॉर्निंग बोल. गुड मॉर्निंग. हाय कर सगळ्यांना. इकडे बघून कर. फ्लँकीज दे. <laughs> तर मी जस्ट त्या प्रिशाला सोडून आली आणि बेडरूममध्ये अजून सगळे अंथरुणं वगैरे तशीच पडली आहेत. त्यांना आता मला नीट ठेवायचं आहे. पण म्हटलं आल्या आल्या याला मी जो शिरा बनवला आहे तेच भरून घेते. पण त्याला अजिबात खायचं नाही आहे, त्याला ते चिप्सच खायचे आहे. देव मम्मम करायचे आहे नाही काय? ओरडणार तुला ते तिकडून. चालेल तुला ओरडलेलं? नको ना? मग मम्मम करायचे. हां, गुड बॉय आहे ना तू? ओ चला चला मग वरती बसूया. चला.
तुला आवडलं? You like it? Thumbs up. Yes, इथे कर असं. <laughs> तर त्याला तिकडे बसून खायचं नव्हतं, तर त्याला इकडे मी आता किचन काउंटरवरती बसवलं आहे. तुला इथे बसून खायला आवडतं? हो हो. कधी ए कधी तू कशाला रडला? कशाला रडला तू? छान दिसते. इकडे हाय कर.
हाय.
<laughs> तर बस देवांशला वगैरे भरवून झालं आहे आणि आतली अंथरुणं वगैरे काढली, बेडरूम नीट केला आणि आता जेवणाला लागायचं आहे. तर आज स्पेशलच मी जेवण बनवणार आहे, कारण का मागी गणेश जयंती आहे. तर ऑब्व्हियसली गणपती बाप्पांसाठी छान असे मोदक आहेत आज बनवणार आहे. आणि आपलं थोडंसं नेहमीचंच साधंसंच जेवण बनवणार आहे, काही जास्त असं काही स्पेशल नाही. पण हा जितकं होईल तितकं मी करीनच. माझा आजचा प्लॅनच आहे तो. इवन मी कालपासूनच थोडीफार तयारीसुद्धा करून ठेवली आहे. काही प्री प्लॅन गोष्टी केल्या तर बरं पडतं. तर मग मी दाखवते तुम्हाला की मी काय काय कालच रेडी करून ठेवलं आहे ते. तर चला आता किचनमध्ये जायचं आहे, जेवणाला लागायचं आहे, because शैलेशसुद्धा दुपारी येतील ऑफिसवरून जेवायला. तर येस, तर बॅक टू किचन. तर बस मी जसं मगाशी तुम्हाला बोलली की मी कालच सगळं थोडंफार रेडी करून ठेवलं आहे. तर मोदकसाठी मी कालच हे सारण बनवून ठेवलं आहे. 1 कप खोबरं आणि अर्धा कप गूळ मी घेतला होता. तर थोडंसंच बनवणार आहे, जास्त नाही बनवणार आहे. आणि जसं की आज भाजीला मी रस्सा भाजी बनवणार आहे, मटर आणि आपलं बटाटा त्याचंच. आणि त्याच्यासाठी मग मी हा एक टोमॅटो मस्त 2 चांगले बारीक करून घेतले आहे चॉपरमध्ये आणि कांदा पण चॉपरमध्ये कालच मी सगळं करून ठेवलं होतं की आता पटापट मला फक्त फोडणीला द्यायचं आहे, त्याच्यामुळे होऊन जाईल. I hope <laughs> लवकर झालं पाहिजे. आपण कितीही बोललं तरी पण बराच वेळ जातो आणि त्याच्यामध्ये देवांश असतोच, मागून मागून पायाखालीच असतो तो येऊन, त्याचं खेळणं चालू असतं, कधी हे दे कधी ते दे किंवा कधी झोप आली आहे मला झोपव, तर या सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे मला ना जास्त वीकडेजमध्ये जास्त शूट करायला मिळतच नाही. मी प्रयत्न असतो माझा की शनिवार किंवा रविवारीच मी जास्त व्हिडिओज बनवत जाईन. तर मग चला आता लागते पटापट जेवणाला. तर एका कुकरला भाजी रेडी आहे. मटर तर मी बोलत होती, एका कुकरला आहे भाजी रेडी, मटार आणि बटाट्याची, आणि याच्यामध्ये मी लावला आहे डाळ भात. डाळ भात लागतोच सगळ्यांना. आणि इकडे मी घेतलं आहे पुऱ्यांसाठी पीठ मळून घेतलं आहे आणि हे घेतलं आहे मोदक बनवण्यासाठी पीठ. मोदक बनवण्यासाठी मी अर्धा कप मैदा आणि अर्धा कप गव्हाचं पीठ असं दोन्ही मिक्स करून हे केलं आहे, मळून घेतलं आहे पीठ. तर आता पटापट बनवायचंच आहे. पहिला आधी याला बंद कर. तर कुकर थंड होतोय तोपर्यंत म्हटलं की पुऱ्याच करून घेते. आणि मी आज कॅमेरा थोडा <laughs> वेगळ्या अँगलने सेट केला आहे, I hope नीट दिसत असेल. आणि देवांशी मागे मस्ती चालू आहे, त्याचं लाईट बंद करणं चाललं आहे, मध्ये मध्ये परत ऑन करतोय, परत परत ऑफ करतोय. तर हेच असतं मोठं टास्क की त्याला सांभाळून सगळं करणं खूपच कठीण होतं. आणि मध्ये मध्ये त्याचं गाणं गाणं पण चाललं आहे. तर सगळं जेवण तर रेडी आहे, म्हणजे भाजी रेडी आहे जी मी कुकरलाच लावली आणि डाळीला फोडणी दिली, पुऱ्या झाल्या, भात झाला. आणि आता सगळ्यात होतं काम मोठं ते होते मोदक. आणि येस, मोदक माझे बनवून झाले आहेत आणि काही <laughs> असे मी बनवलेत. मला जास्त काय स्पेशल असं बनवता येत नाही मोदक, व्यवस्थित असे बनवता येत नाही, पण जसे जमले तसे मी बनवले आहेत. आणि आता तेच मला फक्त फ्राय करून घ्यायचे आहे, तळणीचे मोदक आहे जसं मी बोलली. तर आता पटापट फ्राय करते. आणि 12:15 झाले आहेत, आता शैलेश येतीलच 10-15 मिनटात, तर मग जेवणसुद्धा रेडी होईल. आहेत पापड, इकडे आहेत पुऱ्या, हा आहे भात, हे आहे मोदक आणि ही आहे मटार आणि बटाट्याची रस्सा भाजी आणि ही आहे डाळ. आणि आता बरोबर वाजले आहेत 12:25. तर 12:25 झाले आहेत, शैलेशसुद्धा आले आहेत आता. पण म्हटलं की आता पटकन मी पहिला देवाला नैवेद्य करते आणि मग आम्ही तिघंसुद्धा जेवायला बसू. आता देवांचा पण जेवायचा टाईम झाला आहे, तो झोपेला आला आहे. मगापासून त्याचं चाललं की झोपव झोपव. चला तर मग आता पटकन देवाला नैवेद्य दाखवते. इकडे मी छान नैवेद्याचं थाळी तयार केली आहे आणि देवाकडे सुद्धा बत्ती करून घेतली आहे. मगाशी केलेली ती गेली सकाळीच, त्याच्यामुळे मी आता परत करून घेतली. तर आता पटकन चला देवाला नैवेद्य करूया.
तर शैलेश आणि जेवून गेले, पण आता मी याला इकडेच भरवते किचन काउंटरवर. त्याला अजिबात कुठे दुसरीकडे बसायचं नसतं, त्याला इकडेच बसायचं असतं. हो ना देऊ? तू मम्मम करतो? सगळ्यांना सांग मी मम्मम करतो. मम्मम. तर आता वाजले दुपारचे 1:30 आणि माझी आता सगळी कामं झाली आणि येस म्हटलं आता सगळं किचन वगैरे इथे आवरलं, या साईडला सुद्धा. तर ते फ्रायम्स मी फ्राय केले होते, तो तेच घेऊन बसला आहे आणि त्यांनी भरपूर खाल्लं. आणि बाबू किती खाल्ले तू? किती खाल्ले? भरपूर खाल्ले ना? तुला आवडले? आवडले तुला? वा, गुड. तर आता बस तू कधी झोपतोय आणि मी सुद्धा कधी झोपते असं मला झालं आहे, कारण का कंटाळा आला. थोडंसं अर्धा तास पण नॅप घेतली ना तरी मला बरं वाटतं. गरज नाही आहे की एक 2-3 तासच झोपायला पाहिजे. तर बघूया. तर बस गाईज, आजचा व्लॉगसुद्धा मग मी आता इकडेच एंड करते. आणि I hope तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल. तर आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटते अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि वन्स अगेन तुम्हा सगळ्यांना हॅपी गणेश जयंती. तर चला तर मग बाय.